दम्याच्या आजाराला कंटाळून महिलेनं गळफास घेऊन जीवन संपवलंय. मोहोळ समर्थनगर येथे स्नेहा संदेश माने वयवर्ष अठ्ठावीस यांनी सततच्या दम्याच्या त्रासाला कंटाळून मंगळवारी दिनांक तेवीस रोजी सकाळी अकराच्या दरम्यान गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्नेहा संदेश माने या आपल्या कुटुंबासह मोहोळ शहरातील समर्थनगर येथे राहत होत्या. त्यांना मागील दोन वर्षापासून दम्याचा त्रास होता. औषध उपचार करून देखील तो बरा होत नसल्यानं अखेर दम्याच्या त्रासाला कंटाळून मंगळवारी सकाळी अकराच्या दरम्यान राहत्या घरी गळफास घेऊन त्यांनी जीवन संपवलं. मोहोळ पोलिसात याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार घोडके करीत आहेत. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.